डहाणू तालुक्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी गडावर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास मुसळधार पावसामुळे मोठी दरड कोसळून 7 दुकानांचे नुकसान झाले आहे. यापैकी 3 दुकाने थेट दरीत कोसळल्याने पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत, तर 4 दुकानांना अंशतः हानी पोहोचली असून सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. खरं म्हणजे नुकसानग्रस्तांमध्ये काशीनाथ घोषे, वालू घोषे, विनोद घोषे, नरेश घोषे व अमृत सालकर असा समावेश असून तलाठी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुद्धा केला आहे. दरड कोसळल्यामुळे महालक्ष्मी मंदिर परिसरातील अरुंद रस्त्यालाही मोठा फटका बसला आहे. दरम्यान पावसामुळे भाविकांची वर्दळ कमी असल्याने मोठी दुर्घटना टळली, परंतु या भागात यापूर्वीही अशा घटना घडल्या असून 2022 साली दरड कोसळून अनेक दुकाने उद्ध्वस्त झाली होती. दरवर्षी हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी महालक्ष्मी गडावर गर्दी करतात. विशेषतः पावसाळ्यात व सणासुदीच्या काळात भाविकांची मोठी उपस्थिती असल्याने भविष्यात गंभीर दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे गडाच्या सुळक्यावर संरक्षण जाळी बसवण्यासाठी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. या पार्श्वभूमीवर डहाणू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण पवार यांनी आवाहन केले आहे की भाविकांनी सध्या महालक्ष्मी मंदिर गडावर जाणे टाळावे. दरड कोसळल्याने रस्ता अरुंद झाला आहे. पाऊस ओसरल्यानंतर आवश्यक ती सुरक्षा उपाययोजना करण्यात येतील. आज सुट्टीचा दिवस असूनही सर्कल देवीसार चौरे यांनी तातडीने तलाठी सचिन तुंबळा यांची घटनास्थळी पाठवून पंचनामा करून घेतला. ग्रामस्थांनी त्यांच्या तत्पर कार्याचे कौतुक केले. दरम्यान नुकसानग्रस्त दुकानदार विनोद घोषे रानशेत वांगणपाडा यांनी दुःख व्यक्त करताना सांगितले की दरड रात्री कोसळल्यामुळे माझे व इतर भाविकांचे प्राण वाचले. जर हे दिवसा घडले असते तर मोठा अनर्थ झाला असता. माझ्या उदरनिर्वाहाचा आधार हेच दुकान होते. मात्र या दुर्घटनेत त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आता सरकारकडून योग्य भरपाई मिळावी हीच अपेक्षा करत आहेत.
दत्तात्रय मनोहर बोलाडा आज डोंगरावर में आहे. रात्री 12 वाजता दगड कोसळलेले आहे आणि बरीचशी दुकानवाल्याची नुकसान झालेली आहे. वालू घोसे, लता घोसे आणि अमृत सालकर आणि विनोद घोसे यांची बरीचशी नुकसान झाले.
विनोद.
दुकानं एक पण रातोरात गायब. आणि जे कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतलेलं त्याचा शिलाप होता तो अर्धवट टाकून पळालेला आहे. शासनाने त्याच्यावर कारवाई करावी आणि काम चालू करायला सांगावं. अशी बरीचशी नुकसान झालेली आहे इथे. एखादाच कोसळली तर पब्लिकची पण नुकसान होऊ शकते.